शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये भूमीने पारितोषला सगळा प्रकार सांगितलेला असतो आणि ती सांगते, ज्या डॉक्टरांकडे आकाशची केस हँडओव्हर झालेली आहे त्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यायला हवी आणि त्यानंतर मग बरोबर रीतीने आपल्याला त्या डॉक्टरांकडून बाकी सगळं समजेल. यावरती पारितोष म्हणतो, ऑलरेडी माझं त्या डॉक्टरांशी बोलणं झालंय, तू एक काम कर भूमी, तू त्या हॉस्पिटलमध्ये पोहोच, तोपर्यंत मी प्रधानांच्या केसमध्ये म्हणजे प्रधानांच्या मर्डर केसमध्ये जी एक महत्त्वाचा आपल्याला विक्टीम म्हणजे महत्त्वाचा आपल्याला जो काही साक्षीदार सापडलेला आहे त्या साक्षीदाराला मी आता भेटायला चाललोय, तू हॉस्पिटलला पोच, मी हॉस्पिटलसोबत बोलून घेतलंय. भूमी म्हणते ठीक आहे. आणि मग भूमी आता हॉस्पिटलला जायला निघ तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा सांगायला येत असते की काहीही करून आपल्याला लवकरात लवकर आता त्या व्यंकटला शोधून काढायला पाहिजे, कारण हॉस्पिटलमध्ये जर का भूमी गेली आणि तिच्या हातात काही लागलं तर. यावरती रागिणी सांगते, ती काळजी तू करू नकोस, मी त्या सगळ्याची सोय केलेली आहे, कारण ना व्यंकट आता या सगळ्यामध्ये अजिबात काही कामाचा नाही, कारण आकाशने त्याला पाहिलंय, आकाश त्याच्या पाळतीवरती असेल, त्यामुळे हॉस्पिटलमधला माझ्या एका माणसाला मी सांगितलंय. असं म्हणत रागिणी एकदम बिनधास्त होते. पण इकडे आता भूमी ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये पोहोचते त्यावेळेला रिसेप्शनला ती सांगते की मला इथल्या डॉक्टरांना भेटायचंय. त्यावरती मुळातच रागिणीने जो माणूस मॅनेज केलेला असतो त्याने भूमीला बरोबर आता आतमध्ये जाण्यापासून बंदी करण्यासाठी रिसेप्शनिस्टला ती मुलगी सांगायला लागते, नाही मॅडम सॉरी, मला तुम्ही माफ करा, पण मी तुम्हाला या सगळ्यामध्ये आत नाही सोडू शकत. यावरती भूमी म्हणते, माझं ऑलरेडी डॉक्टरांसोबत बोलणं झालंय. आता या सगळ्यामध्ये जरी भूमीचं बोलणं झालेलं असलं किंवा भूमीला या सगळ्यामध्ये पारितोषने पाठवलेलं असलं तरी रागिणीने त्या माणसांना अरेंज करत आता भूमी डॉक्टरांपर्यंत पोहोचू शकणार नाही या सगळ्याची काळजी घेतलेली असते. आता या सगळ्यामध्ये ती रिसेप्शनिस्ट सांगते, मॅडम खरंच सांगते, म्हणजे ना आमचे सर खूप बिझी असतात आणि बिझी असताना ते कोणाशीही आता बोलणं प्रेफर करत नाहीत आणि त्यामुळे तुम्ही त्यांना भेटूच नका. भूमी सांगते, तुम्ही असं माझ्याशी वागू शकत नाही, म्हणजे आता मी तुम्हाला जे सांगते ते ऐका, मला काहीही करून त्यांची भेट घेतलीच पाहिजे. ती रिसेप्शनिस्ट म्हणते, मॅडम अहो ते आज रजेवरती आहेत. भूमीला कळत नाही की ही या सगळ्यामध्ये माझ्याशी आता अशी का वागत आहे, म्हणजे आता ही अशा पद्धतीने मला आता अवॉइड का करत आहे, काहीतरी गडबड आहे. भूमीला जरासा संशयच येतो आणि संशयापोटी भूमी आता विचार करायला लागते, काहीही झालं तरी आता मी ह्या गोष्टीचा छडा लावून राहणार. भूमी आता हट्टाला पेटते आणि ती सांगायला लागते, हे बघ, तू असं माझ्याशी वागू शकत नाहीस. मग ती मुलगी सांगते, मॅडम अहो आमचे सर इकडे नाही आहेत. भूमी विचार करते काहीतरी गडबड. आता भूमी त्या नर्सला म्हणजे त्या रिसेप्शनिस्टला हुलकवणी देते. त्या रिसेप्शनिस्टला हुलकवणी देऊन नर्स आता बाजूला नर्सला बाजूला घेऊन इकडे आता भूमी विचार करते, नाही काही झालं तरीसुद्धा मी डॉक्टरांना भेटल्याशिवाय जाणार नाही. मग आता भूमी डायरेक्ट डॉक्टरांच्या केबिनमध्ये शिरते आणि ती डॉक्टरांना सांगायला लागते, खरंच मला माफ करा, पण मी या सगळ्यामध्ये तुमची परमिशन घेतली होती, तरी तुमचे रिसेप्शनिस्ट मला या सगळ्यामध्ये आत पाठवायला तयार नव्हते. यावर डॉक्टर म्हणतात, अच्छा म्हणजे पारितोष अवस्थी यांनी सांगितलेलं तुम्हीच का? यावरती भूमी सांगते हो. मग आता डॉक्टर सांगतात बसा. यावरती भूमी सांगते नाही, मला माझा ना सगळ्यात महत्त्वाचा जो कन्सर्न आहे तो तुम्हाला विचारायचा आहे. यावरती डॉक्टर म्हणतात काय झालं बोला, मी तुमची सगळ्या प्रकारे मदत करायला तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मिस्टरांचा सात वर्षापूर्वी अपघात झाला होता. यावरती प्र आता ते डॉक्टर सांगतात हो, ही डॉक्टर केस प्रधान हँडल करत होते ना, प्रधानांचाच मी assistant आहे, म्हणजे प्रधान माझे माझे प्राचार्य होते, प्रधान सर मला शिकवायला होते आणि त्यांच्याच हाताखाली मी शिकलो, त्यांच्या हाताखाली मी कामसुद्धा केलं, त्यामुळे ही केस ही केस मी बारकाईने त्यांच्यासोबत स्टडी केलेली आहे. भूमी सांगते तुम्हाला माहिती आहे ना या केसच्या संदर्भात मला सगळ्या डिटेल्स हव्या आहेत. यावरती ते सांगतात हो मी तुम्हाला सांगू शकतो ना सगळ्या डिटेल्स, तुम्ही बसून घ्या. असं म्हटल्यावरती ते भूमीला सांगायला लागतात, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला आकाश महाजन यांची केस प्रधान डॉक्टरांकडे आली होती तेव्हाचे केस पेपर सगळे माझ्याकडे जपून ठेवलेले आहेत. त्यावेळेला त्यांची तब्येत एकदम नॉर्मल होती, काहीही त्यांना झालेलं नव्हतं. त्यावरती भूमी म्हणते मग त्यानंतर त्यानंतर काय झालं? भूमीच्या हातामध्ये खूप मोठा पुरावा सापडल्याचा आनंद होतो भूमीला. त्यावरती ते डॉक्टर सांगायला लागतात हो त्यांना काहीही झालं नव्हतं, पण त्यांची केस दुसरीकडे हँडओव्हर करण्यात आली आणि या सगळ्यामध्ये त्यांची औषधं बदलली आणि त्यांना नंतर आता पूर्णपणे ते वेडाचे यायला लागले. म्हणजे डॉक्टर प्रधान यांच्यावरती दबाव आणण्यात आला, त्यांना या सगळ्यामध्ये प्रेशर आणण्यात आलं वरच्या साईडने. वरच्या साईडवरती कोणीतरी मोठी व्यक्ती होती जिला खूप पैसे दे दाबून आता या सगळ्यामध्ये ही केस सोडायला लावली होती. आता ती मोठी व्यक्ती कोण होती याचा सुद्धा आपल्याला पत्ता लागू शकतो, कारण जे पेपर आहेत त्या पेपरवरती त्याच व्यक्तीची जर का सही असेल तर ती व्यक्ती आपल्याला भेटू शकते. भूमी सांगते तुम्ही या सगळ्यामध्ये मला मदत करू शकाल का? यावरती डॉक्टर सांगतात का नाही, मी तुम्हाला मदत करेन. प्रधान डॉक्टरांना या गोष्टीचं खूप गिल्ट होतं, त्यांना खूप वाईट वाटत होतं की या सगळ्यामध्ये आपण काही करू शकत नाही आहोत किंवा आपण कोणत्याही बाबतीत काहीही त्यांची मदत करू शकलो नाही, याचा खूप खूप आता त्यांना त्रास होत होता आणि त्यामुळे ते स्वतःला खूप दोषी मानत होते. मी जर का त्यांच्या कोणत्या मदतीला धावून आवू शकलो तर मात्र मला आनंदच होईल. त्यामुळे तुम्ही मला सांगा की काय करायचं आहे, मी या सगळ्यामध्ये नक्कीच नक्कीच आता तुमची मदत करेन. भूमी सांगते, तुम्ही मला फक्त ते केस पेपर द्या. यावरती आता मात्र इकडे ते डॉक्टर सांगतात, ठीक आहे, मी ना वॉर्ड बॉयला सांगतो, कारण मला ऑलरेडी इकडे आता सांगण्यात आलं होतं की तुम्ही येणार आहात म्हणून मी वॉर्ड बॉयला सांगितलेलं होतं. वॉर्ड बॉयला सांगून या सगळ्यामध्ये मी ताबडतोब तुम्हाला आता ते पेपर ते तुम्ही काळजी करू नका. पण आकाश महाजन हे पूर्णपणे बरे होण्याच्या मार्गावरती होते. आकाश महाजन ज्या वेळेला बरे होत होते त्यावेळेलाच वरून दबाव आल्यामुळे ही केस हलवण्यात आली आणि ती केस हलवल्यानंतर मग मात्र आता आमच्या प्रधान डॉक्टरांना काहीच नाही करता आलं. भूमी म्हणते, तुम्ही माझं खूप मोठं काम केले, तुमचे जितके आभार मानावे तितके कमी आहेत. खरंच या सगळ्यामध्ये मला तुमचे खूप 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 आभार मानायचे आहेत, कारण जे काही घडलं ना त्यासाठी मला खरंच ही माहिती गरजेची होती. असं म्हटल्यावरती ते डॉक्टर फोन लावतात आणि आपल्या वॉर्ड बॉयला सांगायला लागतात, हे बघ, जी फाईल आता आपल्या स्टोर रूममध्ये ठेवलेल्या आहेत त्यातली एक नंबर सांगतो मी तुला, त्या नंबरची फाईल तू भूमी महाजन यांना दे. भूमीला आता मात्र इकडे खूपच आनंद होतो, कारण त्या फाईलवर ते रागिणीचे सगळे कारस्थानं आता समोर यायला असतात. मग भूमी त्यांचे आभार मानते आणि खरंच तुमचे खूप खूप आभार. यावरती तो सांगतो, नाही, तुम्ही जर का प्रधान डॉक्टरांची ही केस सॉल्व्ह केलीत ना, या केसच्या मागचा असणारा मास्टरमाइंड शोधून काढलात ना, तर मला सगळ्यात जास्त आनंद होईल. कारण प्रधानांना या सगळ्यामध्ये एकच चिंता सतावत होती आणि ती म्हणजे ती म्हणजे या सगळ्यामध्ये एकच चिंता होती की ही केस त्यांच्या हातातून गेलेली होती. हे एकच केस या सगळ्यामध्ये आता त्यांना त्रासदायक होती. तुम्ही हे जर का केलं तर बरं होईल. मग भूमी ती फाईल घेण्यासाठी येते. फायनली तो वॉर्ड बॉय भूमीला फाईल देतो. भूमीला खूप आनंद झालेला असतो. भूमीच्या हातात ती फाईल येते जी फाईलमध्ये डॉक्टर प्रधानांनी सगळं लिहून ठेवलेलं असतं. डॉक्टर प्रधानांनी लिहिलेलं असतं की या सगळ्यामध्ये आकाश महाजन बरे होणार, पण वरच्या ऑथॉरिटीने माझ्याकडून हे काढून घेतलं आणि त्यांच्या घरच्यांचं कन्सल्ट लेटर. कन्सल्ट लेटरवरती रागिणीची सही बघून भूमी खुश होते. आता इकडे पारितोषने आकाशला एका ठिकाणी भेटायला बोलवलं असतं. पारितोषने आकाशला भेटायला बोलवल्यावरती इकडे आता पारितोष आकाशला ती फाईल दाखवतो. फाईल दाखवून पारितोष म्हणतो, ही जरा फाईल नीट बघ, याच्यामध्ये जे काही आहे ना ते तुला सांगण्यासाठी मी इथे बोलवले. असं म्हटल्यावरती मग आता आकाश म्हणतो, काय आहे या फाईलमध्ये? मग पारितोष ती फाईल दाखवतो आणि तो सांगतो, हे ज्या वेळेला तुझा अपघात झाला तेव्हाचे प्रधान डॉक्टरांचे पेपर. प्रधान डॉक्टरांनी याच्यामध्ये पूर्णपणे लिहिलेलं आहे की आकाश महाजन हे जर का एक ते दोन महिने माझ्याकडून अशीच ट्रीटमेंट घेतील तर या सगळ्यामध्ये ते लवकरात लवकर बरे होतील, म्हणून त्यांनी तुझी ट्रीटमेंट इकडे आता त्यांनी चालू ठेवण्याचा निर्णय घेतला होता. पण त्याच वेळेला त्याच वेळेला या सगळ्यामध्ये तुझ्या आत्याने सही केली आणि आता तुझी हे सगळी बदलण्यात आली. तुला पूर्णपणे त्या सरांच्याकडून, प्रधान डॉक्टरांच्याकडून तुझी केस काढून दुसऱ्या डॉक्टरांकडे घेण्यात आली. जर प्रधान सांगत होते की यामध्ये तुझं स तब्येत बरी होते, तू व्यवस्थित ठीक होतेस, तर मग तुझी केस बदलण्याची काय गरज होती, तू सांग बरं. त्यामुळे आता भूमी जो डाऊट घेते तो डाऊटसुद्धा चुकीचा नाही आहे. म्हणून जरा या सगळ्यामध्ये तू विचार करायला लाग आकाश, काहीतरी चुकतंय, काहीतरी बिघडतंय. भूमी सांगते आम्ही सांगत नाही आहोत की तू आत्यावरती लगेच संशय घे, पण काहीतरी आहे की नाही एवढी तरी गोष्ट तू मान्य करतोस का? आणि ही गोष्ट मान्य करून तू आम्हाला या सगळ्यामध्ये साथ देशील का? आकाश म्हणतो अजूनही माझा आत्यावरती पूर्णपणे विश्वास आहे, पण पण मी हे सगळं काही बघितलेलं आहे ना, त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये मी तुमची या शोधामध्ये नक्कीच साथ देईन. नक्की काय घडलं होतं माझ्या केसमध्ये, हा अपघात काय होता हे शोधण्यासाठी, कारण मला माझ्या आईवडिलांनी मागितलेलं वचनसुद्धा आठवते. ज्या वेळेला माझ्या आईवडिलांचे भरणी श्राद्ध होते त्याच वेळेला माझ्या आईवडिलांनी माझ्याकडून घेतलेलं वचनसुद्धा मला आठवते आणि ते वचन मी पूर्ण करणार आहे. काहीही झालं तरीसुद्धा हे वचन पूर्ण करताना कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा मी याच्यावरती मात करणार, असं म्हणत आकाशने आता खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. आणि आता आकाशला काही गोष्टी तरी पटलेल्या असतात. कुठून तरी सुरुवात झाली, कुठून तरी आता शेवट होणार असतो आणि रागिणीच्या विरोधात पहिल्यांदा आकाशने शोधण्याचं तरी पाऊल उचललेलं असतं. आकाशने हे उचललेलं पाऊल आता भूमी आणि आता इकडे पारितोष यांच्यासाठी खूप महत्त्वाचं ठरणार असतं. भूमी आणि पारितोष या उचललेल्या पाऊलमुळे आता एक पाऊल पुढे आलेले आहेत. आता एक पाऊल पुढे आलेले हे दोघं जण पूर्णपणे रागिणीचा पर्दाफाश कसं करणार पाहणं रंजक.